गणपती बाप्पा मोरया. दोन हजार सव्वीस वर्ष तुमच्यासाठी खरंच चांगलं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. व्हिडिओच्या शेवटी काही सोपे पण प्रभावी उपायही दिले आहेत, ते मनापासून करा. तुळ राशीबद्दल दोन हजार सव्वीसमध्ये ग्रहगोचरानुसार गुड न्यूज किंवा सकारात्मक शक्यता आपण ह्या आधी पाहिल्या आहेतच. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी तो दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही लिंक दिली आहे, तो नक्की पाहावा. पण गुड न्यूज ऐकणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात अनुभवणं वेगळं. त्यासाठी प्रत्येक महिन्यात कुठले डूज आहेत, म्हणजेच नेमकं काय करावं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण फळ मिळवण्यासाठी कर्म करावंच लागतं. ग्रहगोचरानुसार तुळ राशीसाठी जानेवारी महिना दोन वेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिल्या अर्ध्या महिन्यात नातेसंबंध, निर्णय आणि समतोल महत्त्वाचा ठरेल आणि दुसऱ्या अर्ध्या महिन्यात खर्च, मानसिक ताण आणि अपेक्षा यावर नियंत्रण ठेवावं लागेल. म्हणून आता सरळ मुद्द्यांवर येऊया. जानेवारी दोन हजार सव्वीस पहिला अर्धा महिना म्हणजेच साधारण तेरा जानेवारीपर्यंतच्या काळात तुळ राशीने इतरांना खुश करण्यापेक्षा स्वतःसाठी योग्य निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. या काळात तुळ राशीने काय करावं तर नंबर एक, निर्णय टाळू नका. सतत विचार करत बसण्यापेक्षा जे योग्य वाटतं ते ठरवा आणि पुढे जा. नंबर दोन, नात्यांमध्ये स्पष्ट बोला. मनात ठेवण्यापेक्षा शांतपणे स्पष्ट शब्दात आपलं म्हणणं मांडणं या काळात फायदेशीर ठरेल. नंबर तीन, समतोल ठेवा. काम, नातेसंबंध आणि स्वतःचा वेळ यात तोल राखणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर चार, इतरांवर अवलंबून राहू नका. कोणीतरी निर्णय घेईल या अपेक्षेने थांबू नका. नंबर पाच, स्वतःच्या गरजांकडे लक्ष द्या. नेहमी इतरांचा विचार करताना स्वतःला विसरणं या काळात टाळा. आता आपण जानेवारीच्या पुढच्या टप्प्याकडे येतो. साधारण तेरा जानेवारी नंतरच्या या टप्प्यात तुळ राशीसाठी खर्च, अपेक्षा आणि मनाचा ताण याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. या काळात तुळ राशीने काय करावं? नंबर एक, खर्चावर नियंत्रण ठेवा. गरज आणि हौस यात फरक ओळखा. नंबर दोन, अपेक्षा मर्यादित ठेवा. सगळ्यांकडून तसंच वागणं अपेक्षित ठेवणं या काळात त्रासदायक ठरू शकतं. नंबर तीन, स्वतःशी संवाद ठेवा. मनात काय चाललं आहे हे स्वतःलाच समजून घ्या. नंबर चार, निर्णय घाईने घेऊ नका. विशेषतः पैशांशी संबंधित बाबींमध्ये थोडा वेळ घ्या. नंबर पाच, मन शांत ठेवणाऱ्या गोष्टी करा. संगीत, चालणं किंवा एकांत या गोष्टी या काळात उपयोगी ठरतील. शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस तुळ राशीसाठी पहिला अर्धा महिना नात्यांमध्ये स्पष्टता आणि समतोल ठेवण्याचा आणि दुसरा अर्धा महिना खर्च आणि अपेक्षांवर नियंत्रण ठेवण्याचा आहे. आता आपण पटापट उरलेल्या सगळ्या महिन्यात तुळ राशीच्या जातकांनी काय करायचं ते पाहणार आहोत. तुळ रास फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते बारा फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? रोजची दिनचर्या ठेवा. काम वेळेत पूर्ण करा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. हा टप्पा स्वतःला सावरून ठेवण्याचा आहे. दुसरा टप्पा तेरा ते एकोणतीस फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? शिकण्यावर लक्ष द्या. सर्जनशील काम सुरू करा. भावनिक निर्णय टाळा.
हा टप्पा बुद्धीचा योग्य वापर करण्याचा आहे. तुळ रास मार्च दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते चौदा मार्च. तर ह्या काळात काय करायचं? घरात संवाद ठेवा, वाद टाळा, आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. दुसरा टप्पा पंधरा ते एकतीस मार्च. तर ह्या काळात काय करायचं? आळस टाळा, शिस्त पाळा, आरोग्य सुधारणा करा. तुळ रास एप्रिल दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते तेरा एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? स्पष्ट संवाद ठेवा, गैरसमज टाळा, सहकार्य स्वीकारा. दुसरा टप्पा चौदा ते तीस एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा, गोष्टी गुप्त ठेवा, संयम ठेवा. तुळ रास मे दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते चौदा मे. तर ह्या काळात काय करायचं? गुरुजनांचा सल्ला घ्या, दान, धार्मिक कार्य करा, प्रवास नियोजनाने करा. दुसरा टप्पा पंधरा ते एकतीस मे. तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा, वरिष्ठांशी नम्र वागा, जबाबदाऱ्या स्वीकारा. तुळ रास जून दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते चौदा जून. तर ह्या काळात काय करायचं? लोकांशी संपर्क वाढवा, टीमवर्क स्वीकारा, उत्पन्न संधी ओळखा. दुसरा टप्पा पंधरा ते तीस जून. तर ह्या काळात काय करायचं? खर्चावर नियंत्रण ठेवा, विश्रांती घ्या, भावनिक निर्णय टाळा. तुळ रास जुलै दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते पंधरा जुलै. तर ह्या काळात काय करायचं? स्वतःकडे लक्ष द्या, आरोग्य सुधारणा करा, नवीन सुरुवात करा. दुसरा टप्पा सोळा ते एकतीस जुलै. तर ह्या काळात काय करायचं? शब्द जपून वापरा, खर्च नियोजन करा, घरात संवाद ठेवा. तुळ रास ऑगस्ट दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते सोळा ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? नवीन प्रयत्न सुरू करा, लहान प्रवास फायदेशीर ठरतील, आत्मविश्वास ठेवा. दुसरा टप्पा सतरा ते एकतीस ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? कुटुंबासाठी वेळ द्या, भावनिक संतुलन ठेवा, घरगुती प्रश्न सोडवा. तुळ रास सप्टेंबर दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते सोळा सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? शिकणं सुरू ठेवा, सर्जनशील काम करा, संयम ठेवा. दुसरा टप्पा सतरा ते तीस सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा, वाद टाळा, शरीराची काळजी घ्या. तुळ रास ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते सतरा ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? स्पष्ट संवाद ठेवा, गैरसमज टाळा, भागीदारी जपून करा. दुसरा टप्पा अठरा ते एकतीस ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा, खर्चावर नियंत्रण ठेवा, संयम ठेवा. तुळ रास नोव्हेंबर दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते पंधरा नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? दान, धार्मिक कार्य करा, प्रवास नियोजनाने करा, सकारात्मक विचार ठेवा. दुसरा टप्पा सोळा ते तीस नोव्हेंबर.
तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा, वरिष्ठांशी योग्य वर्तन ठेवा, शिस्त ठेवा. तुळ रास डिसेंबर दोन हजार सव्वीस, पहिला टप्पा एक ते पंधरा डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? मित्रांची मदत घ्या, उत्पन्न संधी ओळखा, टीमवर्क करा. दुसरा टप्पा सोळा ते एकतीस डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? विश्रांती घ्या, वर्षाचा आढावा घ्या, पुढील वर्षाची तयारी करा. आता ह्यावर सोपे पण प्रभावी उपाय पाहण्याआधी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर उपायांकडे वळूयात. दोन हजार सव्वीस हे वर्ष अंकशास्त्रानुसार ग्रहांचा राजा असलेल्या सूर्याचं वर्ष आहे. म्हणून या वर्षात सगळ्याच राशीच्या जातकांनी आपल्या वडिलांचा सन्मान करावा, त्यांची सेवा करावी. वडील हयात नसतील तर पित्या समान व्यक्तीचा आदर आणि सेवा करा. आणि असं कोणीही नसेल तर दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. हा उपाय पित्याशी संबंधित कर्म सुधारतो आणि दोन हजार सव्वीस मधील ग्रहदोष कमी करेल. म्हणून हा उपाय तर तुम्ही आवर्जून करायलाच हवा. पण त्याबरोबरच शत्रुग्रहांचा त्रास होऊ नये म्हणून तुळ राशीच्या जातकांनी रोज आंघोळीनंतर हनुमान चालिसा म्हणावी आणि तुमच्या राशीला आणि त्यायोगे तुम्हालाच बळकट बनवण्यासाठी उठता बसता काम करताना मनात ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप सुरू ठेवावा. जर तुम्ही जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत हे डूस पाळले तर दोन हजार सव्वीस मध्ये तुळ राशीसाठी दिसणाऱ्या गुड न्यूज म्हणजेच सकारात्मक शक्यता प्रत्यक्षात अनुभवायला नक्कीच मदत होईल. गणपती बाप्पा मोरया.